शाळकरी मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ लिंबागणेश येथे शालेय विद्यार्थिनींची निषेध रॅली. देशात आणि राज्यात महिलांवरील विद्यार्थिनी व युवतींवर अत्याचाराच्या घटनात वाढ झाली असून सद्यस्थितीत सर्वच स्तरातील महिला सुरक्षित नसल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या गंभीर प्रश्नाकडे शासन व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बदलापूर व अन्यत्र अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी निषेध रॅली काढण्यात आली. अत्याचाराच्या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, पीडितांना न्याय मिळाला पाहिजे, महिलांवरील अत्याचार बंद करा, अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, महिलांना संरक्षण द्या, लेक वाचवा देश वाचवा, बदलापूर चिमुकल्यांना न्याय द्या या घोषणा देण्यात आल्या. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी हातात धरलेल्या मागण्यांच्या फलकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. मारुती मंदिर, ढवळे चौक, सरकारी वाडा, श्रीकृष्ण मंदिर आदी गावातील प्रमुख चौकातून निषेध रॅली काढण्यात आली. बदलापूर, कोलकातासह अन्य महिला अत्याचार प्रकरणात जलदगती न्यायालयात खटला चालून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी निषेध रॅलीत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मुख्याध्यापक आबासाहेब हांगे, सहशिक्षक अमरपुरी, भरत चौरे, संदीपान आगाम, श्रीमती सुवर्णा आयची कुलकर्णी, माधुरी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर वाणी, पोलीस बंदोबस्तासाठी लिंबागणेश पोलीस चौकीचे police Navnath Munde, Raut S D Dongre Babasaheb तसेच सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामू थोरात, अक्षय वाणी, रमेश गायकवाड, अर्जुन घोलप, पत्रकार हरिओम क्षीरसागर, डॉक्टर गणेश ढवळे व ग्रामस्थ सहभागी होते.
उन्नतीचे.